नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा मेगडे.
तळेगाव स्टेशन चौक ते चाकन रोड रस्त्याची दयनीय अवस्था, अपघाताची दाट शक्यता. खूप दिवसापासून तळेगाव स्टेशन चौक ते एस टी स्टँड, महाराष्ट्र बँक ते चाकन रोड या रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. रस्त्यावर खड्डेच खड्डे झाले आहेत. चालताना नागरिकांना जीव मुठीत ठेवून चालावे लागत आहे. हा रस्ता तळेगाव स्टेशनकडे जात असल्याने यावर लोकांची ये जा सतत असते. वाहनांचा वावर कायम असतो. रस्त्यावर खड्डे असल्याने वाहनांचा लपंडाव यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरीही तळेगाव नगर परिषद प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले आहे. नागरिकांच्या होत असलेल्या गैरसोयीचे प्रशासनास काय पडले अशी चर्चा देखील नागरिकांत आहे. या निकृष्ट दर्जाचे रस्त्याचे काम केल्याने खड्डे झाले आहेत. नागरिकांची होणारी गैरसोय दूर व्हावी यासाठी आशिष खांडगे यांनी तळेगाव नगर परिषद मुख्याधिकारी यांना निवेदन दिले आहे. तरी लवकरात लवकर नागरिकांची गैरसोय लक्षात घेऊन रस्त्याचे काम करावे अशी स्थानिक नागरिकांची मागणी आहे.
आज तळेगाव दाभाडे नगर परिषदेमार्फत तळेगाव शहरातील सर्व रस्त्यांची कामं चालू आहेत. या ठिकाणी तळेगाव एस टी स्टँड ते तळेगाव चाकन रोड महाराष्ट्र बँक हा रस्ता गेले अनेक वर्ष दुरावस्थेमध्ये आहे. तरी नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना आमच्या अं, तळेगाव स्टेशन भागातील रिक्षा स्टँडमधील सर्व नागरिक असतील किंवा या भागातील सर्व नागरिकांच्या वतीने मुख्याधिकाऱ्यांना आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये मुख्याधिकाऱ्यांनी आम्हाला सांगितलंय की आम्ही लवकरात लवकर रस्त्याची दुरुस्ती करू, पण आज त्या निवेदन देऊन चार दिवस झालेले आहे, तरी इथं कोणत्याही प्रकारचं प्रशासनाचं पाहणी करायला कोण आलेलं नाही. तरी आपणच्या मार्फत मी नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण लवकरात लवकर या खड्ड्यांची पाहणी करावी आणि खड्डे द- दुरुस्त करून या रस्त्याची डागडुजी करून रस्ता नवीन करण्यात यावा. आणि या ठिकाणी गटरची अवस्था खूप बिकट झालेली आहे. जे या ठिकाणी या ठिकाणी जो टर्न मारतो या ठिकाणी दोन तीन अपघात झालेले आहेत. तर या अपघाताची जबाबदारी कोण घेणार? तर नगर प- पालिकेच्या प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर हे मोठ्या प्रमा- प्रमाणातील खड्डे बुजून आपण हा रस्ता दुरुस्त करून द्यावा, ही नम्र विनंती.
प्रवीण सयाजी आवटे, अं, गुरुदत्त रिक्षा संघटनेचा मी अध्यक्ष आहे. आणि इथे एवढे खड्डे पडले त्यामुळे एखाद्याचा जीव बी जाऊ शकतो त्या खड्ड्यामध्ये. आणि पी एस एम टी बसवाले सुद्धा आहे ना, कुठे फास्ट गाडी मारतात, त्यांना आतमधून परमिशन दिले, एखाद्याला अपघातही होऊ शकतो. नगरपालिकेने ताबडतोब या खड्ड्याचं निरीक्षण करून लवकरात लवकर खड्डे बुज बुजवावात आणि पब्लिकला त्याच्यापासून दिलासा मिळू द्या.
राजू शामराव जाधव, राहणार तळेगाव स्टेशन. हे तळेगाव स्टेशन रिक्षा स्टँड आहे, त्याचा माजी अध्यक्ष आहे. हे तळेगाव स्टेशनचा रोड आहे, जागे जागे खड्डे पडलेले, सहा महिने झाले कोण बुजवत नाही, काय नाही. हे स्टेशनचा रोड पण अख्खा खराब झालेला आहे. आमच्या रिक्षांचं पण नुकसान होतं. S T bus P M T पण इकडून चालू आहे सारख्या, त्यांचा पण आम्हाला त्रास होतोय.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.